महाराष्ट्रामध्ये सध्या आरक्षणाचा मुद्दा अगोदरच गरम झालेला आहे. आरक्षण मराठा वर्चस्व ओबीसी हा मुद्दा गरम असताना आता मुस्लिम समाजाने सुद्धा पुढाकार घेतला आहे. महाराष्ट्रात धनगर समाज असो, मराठा समाज असो किंवा ओबीसी बांधव असो किंवा आता मुस्लिम बांधवसुद्धा आरक्षण मागत आहेत आणि आरक्षणाची झळ, आरक्षणाची धगधग ही पुन्हा कायम राहत आहे. परंतु अद्यापही एकाही समाजाचा प्रश्न सुटला नाही. सरकार याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे आणि आणि आज अंबाजोगाई शहरामध्ये सकल मुस्लिम समाजाच्या वतीनं धर बेमुदत धरणे आंदोलन चालू केले आहे. जर मुस्लिम समाजाचे प्रश्न आरक्षणाच्या माध्यमातून तात्काळ सोडत असतील तर शासनाने याकडे गंभीरतेने पाहणं गरजेचं आहे. आज आरक्षण मागणीसाठी आज जरी पहिला दिवस जरी असला तरी ही आरक्षणाची धग कायम राहणार आहे आणि शासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे. आपण आरक्षण करते आपल्यासोबत काही आहेत, आपण त्यांच्याशी करूया बातचीत.
आजच्या या मुस्लिम आरक्षण, शिक्षण आणि संरक्षणाच्या मागणीसाठी आजपासून बेमुदत धरणे आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे. मी आपल्या सर्वांच्या चॅनलच्या माध्यमातून महाराष्ट्रातील सुसंस्कृत लोकांना, जे पुरोगामी विचारांना ठेवून आजही महाराष्ट्राची जी भूमिका आहे ती देश पातळीवर जिवंत ठेवून आहे, त्या सर्वांना आवाहन करू इच्छितो की मुसलमानांच्या या गंभीर प्रश्नाला साथ देण्यासाठी, या गंभीर प्रश्नावर विचार करण्यासाठी आपलं मार्गदर्शन आणि साथ सहयोग आम्हाला अत्यंत आवश्यक आहे. हा आंदोलन लोकशाहीच्या मार्गाने आम्ही सरकारकडं आज सरकारकडे मागण्या करून करत आहोत आणि मला आशा आहे की महाराष्ट्राची संस्कृती जपणारे लोक या आंदोलनात जरूर सामील होतील. मी आसपासच्या गावातील तमाम लोकांनाही विनंती करू इच्छितो की हे आंदोलन जे आहे ते सर्वसामान्य कष्टकऱ्यांचं आंदोलन आहे. ते शेतमजूर, कामगार आणि अत्यंत दयनीय अवस्थेमध्ये जीवन कंठित करणाऱ्या गोरगरीब शोषितांचं हे आंदोलन आहे आणि या आंदोलनाला आपण एक समर्थ भूमिका म्हणून या आंदोलनस्थळी येऊन या आंदोलनाला समर्थन द्यावं, हीच मागणी मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून करतो. आणि आज ज्या देशामध्ये झुंडशाहीचा जो कायदा सुरू झालेला आहे आणि प्रशासनाला हाताशी धरून कुठेही कोणत्याही वास्तू पाडल्या जात आहेत आणि वास्तूच्या नावाखाली या देशाची एकता आणि अखंडता दुभंगण्याचं काम आजची प्रशासनिक व्यवस्था करत आहे, याचा विरोध करण्यासाठी म्हणून आम्ही लोकशाही मार्गाने वेळोवेळी लढत आलेलो आहोत आणि यापुढेही त्याग करण्याची आमची भूमिका कायम आहे. आम्ही आमच्या जीवाची बाजी लावून सुद्धा संविधानानं दिलेल्या अधिकाराची पायमल्ली कुठेही होऊ देणार नाही आणि संविधानाचे जतन करण्याची जबाबदारी भारताच्या प्रत्येक नागरिकाची आहे आणि त्यासाठीचं हे आंदोलन आहे. म्हणून सर्व विचारधारेचे लोक जे भारताला एक आणि अखंड रा, रा, राखू इच्छितात आणि संविधानाचा आदर आणि सन्मान करतात, त्यांना विनंती करतो, वारंवार विनंती करतो की या आंदोलनाला मोठ्या प्रमाणात साथ द्या आणि या आंदोलन स्थळाला भेट द्या. मुस्लिमांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नाला मुस्लिम एक या देशाचा बंधू म्हणून साथ द्या, ही विनंती आणि आवाहन करतो. धन्यवाद.
आज अंबाजोगाई शहर के अंदर में आरक्षण, संरक्षण और शिक्षण के लिए फ़िक्र मिल्लत और सकल मुस्लिम समाज अंबाजोगाई के जानिब से यहाँ पर जो आंदोलन शुरू हुआ है, अंबाजोगाई शहर के और अंबाजोगाई तालुका के और अंबाजोगाई तालुका के अतराफ़ के जितने भी सारे शहर हैं, गांव हैं, उन सबको हम अपील कर रहे हैं कि ये जो लड़ाई है, ये लड़ाई किसी इनफरादी व्यक्ति की लड़ाई नहीं है, इनफरादी किसी गली मोहल्ले की या शहर की लड़ाई नहीं है, ये व्यक्तिगत लड़ाई नहीं है. इसके लिए आप सबसे ये गुजारिश है कि मुसलमानों के लिए आरक्षण की, संरक्षण की और शिक्षण की ज़रूरत क्यों है, ये हमसे बेहतर आप जानते हैं. लेकिन हम लोगों के अंदर में वो जागृति नहीं है, वो बेदारी नहीं है, वो जागरूकता नहीं है, इसके वजह से. और हम लोग जिस तरह से ये पॉलिटिकल पार्टियां हैं, सत्ताधारी पार्टियां हैं, जो हुकूमत है, वो हुकूमत की इच्छा नहीं है कि मुसलमानों को कोर्ट ने मंजूर किया हुआ आरक्षण दिया जाए, मुसलमानों को मंजूर किया हुआ महाराष्ट्र के सदन में मंजूर हुआ हुआ प्रिवेंशन ऑफ एट्रोसिटी एक्ट दिया जाए, मुसलमानों के लिए मौलाना आज़ाद एजुकेशनल फंड जैसी जो सुविधाएं हैं वो शिक्षण के सुविधाओं को बढ़ाया जाए, उसको लोन से अर्थसहाय्य की तरफ लेकर जाया जाए. इस तरह की मांग को लेकर यह आंदोलन यहाँ पर किया जा रहा है. तो हम अंबाजोगाई शहर, तालुका, गांव और अतराफ के सभी तालुकाओं से गुजारिश करते हैं कि ये जो धरना है वो बेमुदत धरना है. जब तक हमारी मांगों को मंजूर नहीं किया जाएगा तब तक हम लोग इस धरने पर इंशाअल्लाह कायम रहने वाले हैं.
देखिए कैसा है, ये आज का हमारा जो है तो पहला दिन है. अभी हमारा जो धरने आंदोलन है ये कंटिन्यू चालू रहने वाला है. इसके लिए सभी धर्म के लोग भी आएंगे और मुसलमान के जो नेता आप बोल रहे हैं वो भी हमारे साथ जुड़ेंगे, सब समाज के लोग हमारे साथ जुड़ेंगे. आज दो तीन समाज के लोगों ने यहाँ पर पाठिंबा भी दिया है, जिसको हमने मंजूर किया और उन्होंने अपनी ये इच्छा जताई कि जब तक आपका धरना आंदोलन चालू रहेगा हम आपकी यहाँ पर आकर मदद करेंगे, आपके निवेदन को हम साथ में जाकर आपका निवेदन देंगे. और वो इस बात से भी राज़ी हुए कि जब तक मुसलमान समाज को आरक्षण, संरक्षण और शिक्षण ये क्षेत्र में अगर नहीं मिलता है तो हम आपके साथ हमेशा खड़े रहेंगे.
आंदोलनाची सुरुवात जरी असली तरी सुरुवातीच्या काळातच या ठिकाणी उपजिल्हाधिकारी कार्यालय अंबाजोगाई या ठिकाणी मुस्लिम समाज, सकल मुस्लिम समाजानं अतिशय चांगला प्रयत्न केलेला आहे आणि निश्चितच या आंदोलनाची दखल शासनाला घ्यावीच लागेल आणि जोपर्यंत शासन दखल घेत नाही तोपर्यंत हे बेमुदत धरणे आंदोलन चालणार आहे. Ambajogai Darshan बातम्यासाठी सतीश मोरे, अंबाजोगाई.